नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजारांपासून मुक्तता सगळ्यांनाच हवी असते आणि त्यातही कॅन्सरसारखा भयानक आजार म्हटलं तर प्रत्येकच जण घाबरतो. महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात हल्ली आता कॅन्सरचे प्रमाण वाढताना आपल्याला दिसतंय आणि त्यात ब्रेस्ट कॅन्सर म्हटलं तर महिलांमध्ये याचं प्रमाण खूप आहे. अनेक समज आहेत, अनेक गैरसमज आहेत आणि तेच दूर करण्यासाठी आज आपल्यासोबत एम्सचे senior surgeon doctor Prashant Sawarkar आहेत. डॉक्टर, तुमचं नवराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you Rashmi.
आत्ता आपण बघतोय आता ब्रेस्ट कॅन्सर म्हणजे नेमकं काय आणि ते कशामुळे होतं, याचे कारणं काय आहेत?
Yes, breast cancer हा प्र प्रामुख्याने महिलांमध्ये होतो, क्वचितच तो पुरुषांमध्ये सुद्धा होतो. महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचे प्रमाण हे चाळीशीनंतर सुरू होते आणि जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं कॅन्सरचं प्रमाण वाढतं आहे. फॉर एक्झाम्पल, आपण जर विचार करतो म्हटलं तर तीसमध्ये चाळीसीमध्ये हे एक दोन पेशंटला, शंभरमधून एक दोन पेशंटला होतं. तेच जर आपण सत्तर वर्षांच्या वृद्धांना बघितलं तर एक आठ प्रत्येक दहा ते वीस स्त्रियांमागे एका स्त्रीला तो कॅन्सर होऊ शकतो. तर जसं जसं वय वाढतं तसं तसं कॅन्सरचे होण्याचे प्रमाणसुद्धा वाढू शकतं. आता आपण बघूया की कॅन्सर नेमका काय असतो आणि तो कशामुळे होतो. तर कॅन्सरचे दोन भाग असतात. एक असतो अनुवांशिक कॅन्सर आणि एक होतो की कोणालाही घरामध्ये नाही आहे तरीही होतो, त्याला मेडिकल भाषेमध्ये स्पोरॅडिक कॅन्सर असं म्हणतात. तर जो अनुवांशिक कॅन्सर आहे हा जे माहेरचे लोक असतात, आई, ताई, मावशी अशांमध्ये जर कॅन्सर असेल तर नक्कीच त्यांचे जे मुली आहे किंवा बहिणी आहे त्यांना कॅन्सरचा धोका संभवतो. जर लग्न झाल्यानंतर सासूला असेल किंवा ननंदला असेल तर अशा स्त्रियांमध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढत नाही. आता ज्या परिवारांमध्ये अनुवांशिक कॅन्सर नाही आहे अशांमध्ये सुद्धा कॅन्सरचे प्रमाण असू शकते. आता त्याचे कारणं काय, तर जे ज्यांचे लग्न उशिरा झालेले आहे, म्हणजे तीस वर्षानंतर पस्तीस वर्षानंतर झालेले आहे आणि ज्यांना पहिलं मूल हे तीस वर्षानंतर जर झालं असेल तर अशा स्त्रियांना ब्रेस्ट कॅन्सर होण्याचे प्रमाण अधिक असतात. जे स्त्रियांची मासिक पाळी लवकर सुरू झाली आणि उशिरा संपली अशांना सुद्धा मासिक कॅन्स ब्रेस्ट कॅन्सरचे प्रमाण अधिक असते. अधिक जे स्त्रियां जे जे जसे नन्स असतात जे लग्न करत नाही, प्रामुख्याने कसं आहे ना की जे मुलांना दूध पाजत नाही, अविवाहित आहेत किंवा ज्यांना मुले नाही आहेत किंवा ज्यांना ज्यांनी मुलांना दूध कमी प्रमाणात पाजलेलं आहे, म्हणजे आपण कसं म्हणतो की अठरा महिने तरी दूध पाजायला पाहिजे, तर ज्यांनी समजा सहा महिने पाजले काही कारणास्तव, तर अशा स्त्रियांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचे प्रमाण अधिक असते.
पण दादा, हे ओळखता कसं येतं की ब्रेस्ट कॅन्सर झाला आहे म्हणून?
अच्छा, तर आपण काय करतो की ब्रेस्ट कॅन्सरला दोन प्रमुख भागांमध्ये डिवाईड करतो. एक म्हणतो आपण अर्ली ब्रेस्ट कॅन्सर, म्हणजे एकदम सुरुवात झालेला ब्रेस्ट कॅन्सर, आणि एक असतो लेट ब्रेस्ट कॅन्सर. तर अर्ली ब्रेस्ट कॅन्सरसाठी आपल्याला विशेष काळजी घ्यावी लागते. त्याच्यासाठी आम्ही पेशंटला सांगतो की सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन. आणि जो लेट ब्रेस्ट कॅन्सर आहे, उशीरा आलेला आहे, तर त्याच्यामध्ये आमच्याकडे पेशंट कसे येतात की बाबा ज्यांना छातीमध्ये गाठ आहे, निप्पलमधून काहीतरी स्त्राव येत आहे, रक्त येत आहे किंवा पिवळा पदार्थ येत आहे, आणि ज्यांना गाठी आहे, काखेमध्ये गाठी आहे, फोड झालेला आहे, हे आपण प्रमाण म्हणतो की लेट. तर आज आज भारतामध्ये साठ ते सत्तर टक्के स्त्रिया हे ॲडव्हान्स म्हणजे लेट ब्रेस्ट कॅन्सरमध्ये हॉस्पिटलला येतात. डॉक्टरला पाहिजे की स्त्रिया अर्ली ब्रेस्ट कॅन्सर म्हणजे लवकर आली पाहिजे, गाठ छोटी असायला अशी पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपण त्यांचा योग्य औषध उपचार करू शकू.
पण डॉक्टर, तुम्ही आत्ता म्हटलेलं की ब्रेस्ट कॅन्सर तीसी नंतर चाळीसी नंतर आपल्याला पाहायला मिळतो, पण कमी वयात सुद्धा आता मुलींना ब्रेस्ट कॅन्सर व्हायला लागले, त्याचं कारण काय आहे?
येस, आपण बघतो की जसं आजपासून आपण वीस तीस चाळीस पन्नास वर्षाआधी जर बघत होतो तर ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण हे जास्त एज स्त्रियांमध्ये असायचं. आजकाल आपण बघतो की ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण हे यंग मुलींनासुद्धा आलेलं आहे. आता त्याचे अनेक कारणं आहेत, जसं आपलं खानपान व्यवस्था आहे, फास्ट फूड आहे, यूज ऑफ प्लास्टिक आहे, जसं खूप सारे अन्न आपण प्लास्टिकमधून खातो. खूप सारे जे आता रुरल स्त्रिया आहे त्यांना तंबाखूचं व्यसन असतं, पुन्हा रेडिएशन असतात की जे कॉस्मिक रेडिएशन आहे किंवा खूपदा आपण सी टी स्कॅन करतो. तर अशा लोकांमध्ये यंग असतानासुद्धा, आणि मुख्य म्हणजे अनुवांशिक अनुवांशिक कॅ ब्लड कॅन्सर ब्रेस्ट कॅन्सर हा लवकर आपल्याला लवकर एजमध्ये म्हणजे विशीमध्ये किंवा तिशीमध्ये होतो. ॲव्हरेज एज आज जर आपण बघितलं तर तरी मॅक्झिमम एज जे आहे ते आहे फोर्टी नंतर. तर आम्ही सांगतो की चाळीसमध्ये जर कुठल्याही स्त्रीच्या स्तनमध्ये किंवा ब्रेस्टमध्ये गाठ असेल तर त्यांनी डॉक्टरांना दाखवावं आणि डॉक्टरांकडून कन्फर्म करावं की सर हे ब्रेस्ट कॅन्सर आहे की नाही. म्हणजे आपण स्वतः योग उपचार करण्यापेक्षा डॉक्टरकडे जायचं आणि डॉक्टरांना सांगायचं की सर मला छातीमध्ये गाठ आहे, प्लीज बघा की ते कॅन्सर तर नाही.
पण जर असं काही असलं म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर असला तर ती काढून घ्यावं लागतं, पण असं रेग्युलर वेमध्ये आपण ते करू शकतो का, म्हणजे त्याच्यावर ट्रीटमेंट?
येस, तर बघा, एकदा ब्रेस्टमध्ये अनेक गाठी येतात, त्या सगळ्या ब्रेस्ट कॅन्सर नसतात. फॉर एक्झाम्पल जर आपण बघितलं की विसीत आणि तिसीत जर ब्रेस्टमध्ये गाठ आली तर ती गाठ आपण फायब्रोएडेनोमा म्हणतो, म्हणजे ब्रेस्टची गाठ किंवा चरबीची गाठ, ती कॅन्सर नसते.
दुसरं, छातीमध्ये चरबीची गाठ, त्याला आपण इंग्लिश भाषेमध्ये लायपोमा म्हणतो, ती कॅन्सर नसते. तिसरी, ट्युबरकुलोसिस असू शकतो, ती कॅन्सर नसते. चौथी एक आपण म्हणतो की जे स्त्रिया दूध पाजतात, फिडिंग करतात लहान मुलांना, आणि जर मुलं दूध पित नसेल तर ती दुधाची गाठ म्हणतात त्याला, तर ती त्याला आम्ही म्हणतो गॅलॅक्टोसील, हे पण कॅन्सर नसते. परंतु जसं एका सामान्य स्त्रीला जर छातीमध्ये गाठ आली तर त्यांना कसं कळणार ती कॅन्सर आहे की नाही? म्हणून त्यांनी काय करायचं, डॉक्टरकडे जायचं. डॉक्टर ते त्याच्या तपासण्या करणार आणि माहिती करणार की ते ब्रेस्ट कॅन्सर आहे की नाही. आता जसा मॅडमने आपल्याला प्रश्न विचारला आहे की बाबा नेमका ब्रेस्ट कॅन्सरचा उपचार काय आहे, तो ऑपरेशन करावंच लागतं का की नाही केलं तरी चालेल? तर जे ब्रेस्ट कॅन्सर आहे त्याचा योग्य उपचार हाच आहे की त्याचा आपल्याला ऑपरेशन करून काढून टाकायचा आहे. ऑपरेशनमध्ये आपण गाठ काढतो, छोटी असेल तर अर्ली ब्रेस्ट कॅन्सर, जर गाठ दोन सेंटीमीटरची असेल किंवा गाठ पाच सेंटीमीटरपेक्षा कमी असेल आणि निप्पलपेक्षा दूर असेल तर आपण एक बी सी एस म्हणजे ब्रेस्ट कन्झर्वेटिव्ह सर्जरी, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला स्तन काढावं लागत नाही. आपण न स्तन काढता सुद्धा फक्त तेवढी गाठ काढून आपण तपासणीला पाठवतो. त्याच्यानंतर पेशंटला आपण किमोथेरपी देतो, त्याच्यानंतर पेशंटला आपण रेडिओथेरपी देतो. अशा प्रकारे पेशंट पूर्णपणे सुदृढ ठीक होतो. पण जर ब्रेस्टची गाठ मोठी असेल, पाच सेंटीमीटरपेक्षा जास्त असेल, तर अशा पेशंटमध्ये आपल्याला स्तन काढावा लागतो. म्हणून आम्ही नेहमी स्ट्रेस कशावर देतो की बाबा लवकर या, म्हणजे दोन सेंटीमीटरची गाठ असेल किंवा पाच सेंटीमीटरपेक्षा कमी गाठ असेल तर आपल्याला स्तन न काढता, म्हणजे स्त्रियांची सुंदरता नष्ट होणार नाही, आपण स्तन वाचवू शकू. पण तेच जर तुम्ही लेट आले तर मग डॉक्टरकडे काही पर्याय राहत नाही.
हाच खूप मोठा संभ्रम महिलांमध्ये असतो की त्यांची सुंदरता ती जी आहे चालली जाते. आता दादा तुम्ही किमोथेरपी आणि रेडिओथेरपीबद्दल बोललात, ते काय आहे नेमकं?
येस, तर आपण जे ब्रेस्ट कॅन्सर आहे त्याचे आपण मुख्यतः जे उपचार पद्धती आहे त्याला आपण तीन भागांमध्ये विभाजित करूया. एक असतो उपचार म्हणजे सर्जरी, जी बेस्ट आहे सर्जरी, ज्याच्यामध्ये आपण ती कॅन्सरची गाठ मुळासकट काढून टाकतो. एक आता आपण कॅन्सर जो असतो तो फक्त डोळ्याने दिसणारा, डॉक्टर सर्जन काय करतो, डोळ्याने दिसणारा कॅन्सर काढू शकतो, पण कॅन्सरचे सूक्ष्म जंतू हे रक्तामधून पूर्ण शरीरात पसरलेले असतात. आता ते आपण कशाने मारणार, त्याच्यासाठी असते किमोथेरपी. किमोथेरपी म्हणजे काय, ते विशिष्ट प्रकारचे औषध असतात जे आपण नसेमधून देतो, ते संपूर्ण शरीरात जातात आणि जे शरीरामध्ये रक्तांमध्ये पसरलेले कॅन्सरचे जंतू असतात ते मारायचं काम करतात. आता साधारण लोकांमध्ये संभ्रम असतो की बाबा किमोथेरपी हॉट असते, किमोथेरपी कडक असते, किमोथेरपी उष्ण असते, किमोथेरपीचे खूप सारे साईड इफेक्ट असतात. हे सगळे भ्रम आहे, हा भ्रामक कल्पना आहे. येस, काही साईड इफेक्ट असतात, जसं आता केस गळणे आहे किंवा उलटी होणे आहे किंवा विकनेस आहे, हे होतात. पण हे काय ना तात्पुरते होतात. म्हणजे ज्या वेळेस आपण फक्त किमोथेरपी घेतो त्या वेळेपुरते होतात. एकदा किमोथेरपी संपली का तुम्ही एक दोन ते चार महिन्यात नॉर्मल रुटीनवर येता, तुमचे केस परत येतात, तुम्हाला सशक्त वाटते, तुम्ही कामावर जाऊ शकता, तुम्ही तुमचं जे विवाहिक संबंध असतात ते तुम्ही पूर्ण करू शकता, तुमचं लैंगिक जीवन पूर्णपणे नॉर्मल जगू शकतात. म्हणजे एकंदर किमोथेरपी कसं आहे की ते तुम्हाला अमृत आहे. ते ते जर तुम्ही व्यवस्थितपणे घेतलं आणि थोडा सहन त्रास सहन केला तर तुमचं नॉर्मल जीवन तुम्ही जगू शकता. आम्ही पेशंटला सांगतो नेहमी दोन गोष्टी मी सांगतो, आपल्याला थोडा त्रास हवा आहे की खूप मोठा त्रास हवा आहे? तर पेशंट म्हणतात हो सर थोडा त्रास पाहिजे, जीवनभरासाठी त्रास नको. किमोथेरपी हा थोड्या वेळेसाठी त्रास आहे, चार पाच महिने, पण किमोथेरपी घेतल्याने तुमचं जीवन वाचणार आहे. जर जीवन नाही वाचलं तर तो जीवनभराचा त्रास आहे. जीवन वाचलं तर तुम्ही नॉर्मल जीवन जगू शकता.
तसंच दादा, आता म्हणजे सामान्य मा म्हणजे कॅन्सर असणारा पेशंटसुद्धा म्हणजे सामान्य माणसासारखा जगू शकतो. आता ते लैंगिक त्यांचे जे आहे जीवन ते पण चांगलं असेल, ते बेबी कन्सीव्ह करू शकतात.
येस, आमच्याकडे पेशंट येतात जे यंग असतात, अनमॅरिड. आमच्याकडे पेशंट येतात जे प्रेग्नंट असतात. आमच्याकडे पेशंट असतात की कॅन्सरनंतर त्यांना बेबी करायचं असतं. तर एकदा डॉक्टरने सर्टिफाय केलं की तुम्ही कॅन्सरपासून मुक्त झाले तर तुम्ही नॉर्मल जीवन जगू शकता. त्याच्यात तुम्ही काहीही करा, बेबी प्लॅनिंग करा, लैंगिक जीवन आहे किंवा कठीण परिश्रमाचं काम आहे, भागदौड आहे, अपडाऊनचा त्रास आहे, जॉब आहे, तुम्ही अगदी नॉर्मल जीवन जगू शकता. त्याच्यामुळे जर तुम्हाला जसं आता विसित मुलां मुलींना कॅन्सर झाला तर बाबा त्यांचा जो उपचाराचा जो कालावधी आहे तो सामान्यपणे सहा महिन्याचा असतो. आम्ही लोकांना सांगतो की सहा महिने जीवनाला द्या, म्हणजे स्वतः द्या, जॉबचा विचार करू नका, शिक्षणाचा विचार करू नका, घरचा विचार करू नका, दारचा विचार करू नका, शेतीचा विचार करू नका. सहा महिने स्वतःला द्या. नातेवाईकांना काय सांगतो आम्ही, आई वडील असो, हजबंड असो, रिलेटिव्ह असो, सासू सासरे, त्यांना काय सांगतो, तुम्ही सहा महिने त्या रुग्णाला द्या. सहा महिने जर रुग्णाला दिला तर त्यांचं वय कमीत कमी चाळीस ते पन्नास वर्षे वाढू शकते. म्हणजे काय, आत्ता भारतातल्या लोकांचं नॉर्मल वय किती असतं, किती वर्ष जगतात लोक? ऐंशी वर्ष.
कॅन्सर ब्रेस्ट कॅन्सरचे पेशंट हे ऐंशी वर्षापर्यंत जगू शकतात. दोन ते तीन कॅन्सर असे आहेत जे नॉर्म समूळ नष्ट होतात. एक आहे ब्रेस्ट कॅन्सर, एक आहे लिम्फोमा म्हणजे इथे गाठी येतात ते लहान मुलांना होतात, आणि एक आहे पुरुषांमध्ये गोटीचा कॅन्सर. हे असे कॅन्सर आहे जे समूळ नष्ट होतात. फक्त गरज आहे त्याच्याकडे लक्ष देण्याची, त्याचा उपचार करण्याची आणि पेशंटला धीर देण्याची. आता सगळ्यात मोठा भ्रम लोकांमध्ये काय असतो की कॅन्सर म्हणजे खूप खर्च. ही एक भ्रामक कल्पना आहे, हा भ्रम आहे. भारत सरकारने आणि maharashtra गव्हर्नमेंटने एवढ्या सुंदर परिकल परियोजना आपल्याला आणली, जसं महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी आरोग्य योजना. ह्याच्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सरची सर्जरी, किमोथेरपी आणि रेडिओथेरपी हे मोफत होते. खूप खर्च लागत नाही. ऑपरेशन पूर्णपणे मोफत होते. किमोथेरपी आम्ही देतो एकवीस दिवसातून एकदा, त्याला पाच ते सहा हजार रुपये खर्च येतो महिन्याचा महिना. एक सामान्य माणूस जीव वाचवण्यासाठी पाच ते सहा हजार रुपये खर्च महिन्याला करू शकतो. नसेल जमत तर ते महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी आरोग्य योजनेमध्ये फ्रीमध्ये होऊ शकते. त्यासाठी तुम्ही डॉक्टरांना सांगा, थोडं माहिती द्या आणि एम्समध्ये किंवा कुठल्याही गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये हे खूप कमी खर्चामध्ये उपलब्ध आहे. त्याच्यानंतर जे रेडिओथेरपी आहे,
तरी दादा कमी खर्च म्हणजे तरी किती खर्च येईल?
येस, समजा आता आपल्याकडे काहीच नाही आहे, म्हणजे राशन कार्ड नाही आहे, तुमच्याकडे कुठलेच योजनेसाठी तुम्ही उपलब्ध नाही आहे, हेल्थ इन्शुरन्स नाही आहे, तर एम्ससारख्या ठिकाणी किंवा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला ऑपरेशनचा खर्च हा दहा ते वीस हजारामध्ये पूर्ण खर्च होतो. त्याच्यानंतर किमोथेरपी हे प्रत्येक महिन्याला पाच ते सहा हजार रुपये लागते, म्हणजे आज पाच ते सहा हजार रुपये, परत पुढच्या महिन्याला पाच ते सहा हजार रुपये, असे पाच ते सहा किमोथेरपी म्हणजे तीस हजार रुपये किमोथेरपीला लागतात आणि रेडिओथेरपीला मे बी एक पाच ते सात हजार रुपये. असा जर आपण सहा महिन्याचा खर्च पकडला तर तो एक साठ ते सत्तर हजार रुपयाच्या कालावधीत लागतो, पण तो एका वेळेस लागत नाही. आणि जर तुमच्याकडे maharashtraमध्ये राशन कार्ड जर असेल तर हा खर्च अगदी नगण्य, म्हणजे ऑपरेशन तर फ्री, किमोथेरपीमध्ये एक पाच ते सात हजार रुपये आणि रेडिओथेरपीमध्ये दोन ते तीन हजार रुपयामध्ये तुमचा सर्व खर्च होईल. आणि जर तुमच्याकडे काही नसेल तर प्रत्येक गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये सोशल सर्व्हिस करणारे लोक असतात, ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतात की बाबा ही ट्रस्ट, जसे टाटा ट्रस्ट आहे किंवा अनेक ट्रस्ट आहे जे ब्रेस्ट कॅन्सरच्या पेशंटला मोफत औषधोपचार पुरवण्यासाठी आर्थिक सहाय्य करतात.
नक्कीच नक्कीच दादा. आणि ह्या योजना मला वाटतं प्रेक्षकांना माहीत असणं गरजेचं आहे, तर ते तुम्हाला गव्हर्नमेंट हॉ हॉस्पिटलमध्ये व्यवस्थितपणे समजावून दिल्या जाईल. दादा, एकंदरीतच हा आपण पाहिलं की नेहमी आपण बघतो, सोशल मीडिया स्क्रोल करतो किंवा काही, तर तिथे नेहमी सांगितलं जातं की मुलींनी झोपताना ब्रा काढून झोपावं, अदरवाईज त्यांना ब्रेस्ट कॅन्सर होण्याचा धोका असतो. तर हे बरोबर आहे का?
नाही, हा अगदी चुकीची कल्पना आहे. अंतर्वस्त्र म्हणजे मुलींमध्ये ब्रा आणि कॅन्सरचा काहीही संबंध नाही आहे.
म्हणजे
म्हणजे त्याच्यामुळे काहीही धोका आपल्याला निर्माण होत नाही. ब्रा म्हणजे एक फक्त सपोर्टिव्ह अंतर्वस्त्र आहे की त्यांना त्रास नको व्हायला, दुखायला नको किंवा सपोर्ट भेटायला हवा, त्यांना त्रास नको व्हायला म्हणून आपण करतो. तुम्ही ही स्त्रियांची पर्सनल व्यवस्था आहे की त्यांनी ब्रा घालायची की नाही घालायची, कुठल्या साईजची घालायची, टाईट घालायची, लो घालायची, हा त्यांचा त्यांना स्वतःला कम्फर्ट कसा आहे ह्याच्यावर अवलंबून आहे. अंतर्वस्त्र घातल्याने कॅन्सरचा धोका निर्माण होत नाही.
म्हणजे हा पूर्णतः संभ्रम आहे असं म्हणायला हरकत
हंड्रेड पर्सेंट हा संभ्रम आहे आणि कुठलाही छोटा तरी संबंध नाही आहे.
नाही. नक्कीच हा संभ्रम आहे आणि बऱ्याच मुलींना हे माहिती नसतं, सांगितलं जातं आणि प्रत्येक मुली ते पाळतात सुद्धा. दादा, हे व्हायला नको, म्हणजे जे ब्रेस्ट कॅन्सर आहे हे व्हायला नको, त्यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजे, काय काळजी घ्यायला हवी?
येस, तर जसं मी सांगितलं की ब्रेस्ट कॅन्सर हा आजार कुठल्याही स्त्रीला होऊ शकतो. ब्रेस्ट कॅन्सर नाही झाला पाहिजे म्हणून आपण काहीच करू शकत नाही. हा अत्यंत अनप्रेडिक्टेबल, म्हणजे त्याला आपण काही सांगू शकत नाही की कोणाला होईल. त्याचे कारणं आहे, जसे मी सांगितले की ज्यांचं लग्न लेट होतं, ज्यांना लेट मूल होतं, जे दूध पाजत नाही, ज्यांची मासिक पाळी खूप लेट होते, म्हणजे नवव्या दहाव्या वर्षी सुरू होते आणि पन्नासव्या वर्षी बंद होते, साठव्या वर्षी बंद होते, अशाच. आणि जे लोक खूप फॅट आहे, ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण इंडियामध्ये तरी कमी आहे. हे वेस्टर्न कंट्रीजमध्ये जे युरोपियन कंट्रीज आहे आणि अमेरिकन कंट्रीज आहे, जे लोक जास्त मीठ खातात आणि जे लोक फॅट आहेत, फास्ट फूड खातात, प्रिझर्व फूड खातात, अशा लोकांमध्ये जास्त आहे. तर मी सांगेल, जर नाहीच झालं पाहिजे तर फ्रेश जेवा, शीळ अन्न खाऊ नका, फ्रूट्स जास्त खा, स्वच्छ भाजीपाला खा, प्रिझर्व फूड खाऊ नका, प्लास्टिकमध्ये जे फूड असतात ते खाऊ नका, त्याने थोडा प्रमाणात धोका कमी होईल, पण नाही होईल असं सध्या तरी आपल्याकडे असं काही नाही आहे. पण जसं मी सांगितलं की ब्रेस्ट कॅन्सर जर अर्ली प्रमाणात आपण डिटेक्ट केला तर तो संपूर्णपणे नष्ट होऊ शकतो आणि तुम्ही विदिन सिक्स मंथ्स पूर्णपणे ऐंशी वर्षापर्यंत नॉर्मल जीवन जगू शकता. आता हे आपण अचीव कसं करू? अर्ली ब्रेस्ट कॅन्सर म्हणजे काय, मी ऑलरेडी सांगितलं की छोटी गाठ दोन सेंटीमीटर. आता प्रश्न हा पडतो की आपण तो कसा ओळखायचा, तर त्याच्यासाठी एक असतं सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन, म्हणजे स्वस्तन परीक्षण, स्वतः स्वतःचे स्तन स्वतः तपासणे. आता तुम्ही म्हणाल की बाबा मी कसं करायचं, तर त्याच्यासाठी एक पद्धत असते, ते कधी करायचं त्यासाठी एक कालावधी असतो. स्वस्तन परीक्षण साधारणतः मासिक पाळी झाल्याच्या नंतर पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला करायचं आहे. हे आपल्याला महिन्याच्या महिन्या करायचं आहे. तुम्ही आंघोळीच्या वेळी करू शकता किंवा आंघोळ झाल्यानंतर करू शकता. आपल्याला काय करायचं आहे, एक आरशासमोर उभं राहायचं आहे, दोन्ही हात वरती करायचे आहे. तर आपल्याला दिसेल की बाबा दोन ब्रेस्टमध्ये काही फरक आहे का, एक ब्रेस्ट वरती जात आहे किंवा दुसरं ब्रेस्ट खाली जात आहे, किंवा दोन ब्रेस्टमध्ये काही असमानता आहे की काही निप्पल आतमध्ये गेला आहे की अप निप्पल दुसरीकडे डेव्हिएट झालेला आहे, हे आपल्याला दिसेल. नंबर एक. नंबर दोन दिसेल की बाबा छोटी काही जखम आहे का, हे झालं बघणे. त्याच्यानंतर आपल्याला हाताने तपासणे आहे. तर कसं तपासणे आहे, आम्ही म्हणतो त्यांना क्लॉकवाईज तपासा. क्लॉकवाईज म्हणजे काय, याला आपण बारा बारा अवर म्हणू, खाली आपण सहा म्हणू, आतल्या भागाला नऊ म्हणू आणि बाहेरच्या भागाला तीन म्हणू. तर आपल्याला काय करायचं आहे, बारा वाजल्यापासून सुरू करायचं आहे. बारा, एक, दोन, तीन, सहा, नऊ, बारा. त्याच्यानंतर इथे आपल्याला कळेल की बाबा मागच्या महिन्यापर्यंत तर आपल्याला काही गाठ नव्हती, आता एखादी गाठ वाटत आहे का, आपण बघूया. दुसऱ्या महिन्यात तुम्हाला बघेल, हां ती गाठ थोडी मोठी झालीसारखी वाटते. तर असं तपासायचं आहे. हे झालं क्लॉकप्रमाणे. पुन्हा बाहेरून आतमध्ये यायचं आहे, बाहेरून आतमध्ये निप्पलकडे आपल्याला यायचं आहे. असं जर तपासलं तुम्ही महिन्याच्या महिन्या पाळीच्या संपल्याच्या दुसऱ्या पहिल्या आठवड्यामध्ये, तर तुम्हाला दिसेल की एक छोटी गाठ आपल्याला दिसते. म्हणजे तुम्ही याने काय होतं, तुम्ही आपल्या ब्रेस्टबद्दल माहिती होते की बाबा माझी ब्रेस्ट कशी आहे, मोठी आहे की छोटी आहे, त्याच्यात ऑलरेडी काही गाठी आहे का, की नवीन गाठ आली आहे, नवीन गाठ आली तरी वाढत आहे का. तर तुम्ही डॉक्टरकडे लगेच संपर्क साधू शकता की सर मला, मॅडम मला मागच्या आठवड्यात, मागच्या महिन्यात मी जेव्हा सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन स्वस्तन तपासणी केली तेव्हा तर मला ही गाठ सापडली नव्हती, पण आता ही गाठ मला सापडलेली आहे, तर प्लीज बघा ना एकदा की बाबा ही कॅन्सर तर नाही ना. तर डॉक्टर काय करतो, डॉक्टर एक मॅमोग्राफी म्हणून तपासणी असते. मॅमोग्राफी तपासणी म्हणजे काय, ज्या गाठी हाताला लागत नाही किंवा अगदीच छोट्या आहे ज्या हाताला लागतात आणि आपल्याला वाटते की बाबा हे कॅन्सरचे लक्षणं असू शकते किंवा आपल्याला उगाच बघायचं की बाबा मला कॅन्सर आहे का, तर एक तपासणी असते, त्याला म्हणतात मॅमोग्राफी. आता पेशंट लवकर जर डॉक्टरकडे आला तर आम्ही तीन तपासण्या करतो. एक म्हणतात क्लिनिकल एक्झामिनेशन, म्हणजे डॉक्टर तपासतात की बाबा आहे का, जर असणार तर डॉक्टर त्याला सुई टाकून तपासणी करतात. ते सुईवाले डॉक्टर मायक्रोस्कोपमध्ये बघणार आणि सांगणार की यांना ब्रेस्ट कॅन्सर आहे की नाही. ज्या गाठी मोठ्या आहे किंवा हाताला लागतात, ज्या गाठी लागत नाही आणि ज्यांचं वय पस्तीस वर्षापेक्षा जास्त आहे, म्हणजे अशा लोकांना ब्रेस्ट कॅन्सरचा धोका संभवतो. मग आपण काय करतो, त्यांना कर सांगतो मॅमोग्राफी काढायला. तर मॅमोग्राफी म्हणजे काय, मॅमोग्राफी म्हणजे स्तनाचे एक्सरे काढणे किंवा ब्रेस्टचे एक्सरे काढणे. आपण त्यांना विशिष्ट इन्स्ट्रुमेंट असतं मॅमोग्राम, त्याच्यामध्ये आपण ब्रेस्टचे एक्सरे काढतो आणि आपण ते बघतो की बाबा ब्रेस्टमध्ये काहीतरी कॅन्सरचे जे रेडिओलॉजिस्ट आहे ते त्याला रिपोर्ट करून सांगतात की बाबा यांना ब्रेस्टमध्ये कॅन्सर असण्याचा किती धोका आहे. मग ते आम्हाला, आम्ही सर्जन आहे तर ते सर्जनकडे पाठवतात, सर आम्हाला असं असं वाटतंय, मॅडम आम्हाला असं असं वाटतंय, थोडं तुम्ही याची तुकडा काढण्याची व्यवस्था करा. मग सर्जन ते तुकडा काढतात आणि तपासणीला पाठवतात. मॅमोग्राफी काढायची कोणाला गरज आहे, ज्यांचं वय पस्तीस वर्षापेक्षा जास्त आहे. समजा आता म्हटलं मला की वीस वर्षाच्या तरुणीने म्हटलं की सर मला पण मॅमोग्राफी काढायची आहे, मला पण बघायचं आहे की माझ्यात ब्रेस्ट कॅन्सर आहे की, कारण सगळ्यांना भीती वाटते. पण मॅमोग्राफीचा यंग लेडीजमध्ये, तरुणींमध्ये ज्यांचं वय पस्तीस वर्षापेक्षा किंवा चाळीस वर्षापेक्षा कमी आहे, आपण मॅमोग्राफीची जी ब्रेस्ट कॅन्सर सांगण्याची क्षमता आहे ती मुळात कमी असते. म्हणजे तुम्ही करा, एक्सरे काढा, पण त्याच्यात काही दिसणार नाही. म्हणून आम्ही काय सांगतो, स्टँडर्ड रिकमेंडेशन काय आहे, थर्टी फाईव्ह टू फोर्टी इयर्समध्ये जाणे, म्हणजे मॅमोग्राफी आपल्याला सांगेल की बाबा ब्रेस्ट कॅन्सर आहे की नाही. मॅमोग्राफी कधी करायची, मॅमोग्राफी फोर्टी वर्षानंतर इयरली मॅमोग्राफी काढायची.
अतिशय सुंदर जी माहिती आहे तुम्ही दिली आहे. अनेक समज गैरसमज होते, मला वाटते या इंटरव्ह्यूतून दूर झालेले आहे. आज तुम्ही NavaRashtra इथे आले, आमच्याशी संवाद साधला, आमच्या प्रेक्षकांशी तुम्ही संवाद साधलेला आहे, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तर आज आपण डॉक्टर प्रशांत सावरकर यांच्याशी चर्चा केली आहे. ब्रेस्ट कॅन्सर जो महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला आढळून येतो, अनेकदा आपण भीतीमुळे किंवा कुठल्याही गोष्टीमुळे याच्याकडे आपण दुर्लक्ष करत असतो. अनेक समज होते, गैरसमज होते. मला वाटतं या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून डॉक्टरांनी खूप चांगल्या पद्धतीने ते आपल्याला समजावून सांगितलेले आहे. या व्यतिरिक्त खर्चाबद्दलही ते बोलले आहे. अनेक योजना या बऱ्याच लोकांना माहिती नसते, अनेक योजना आहेत, त्या योजना तुम्ही अ, जाऊन तिथे जाऊन तुम्ही विचारपूस केली तर तुम्हाला कमी खर्चात हा ब्रेस्ट कॅन्सर पूर्णपणे नाहीसा होऊ शकतो. त्यामुळे घाबरण्याचं काहीही कारण नाही. कुठलंही काहीही थोडंसं असलं तुम्ही डॉक्टर, तुमच्या जवळच्या डॉक्टरकडे जाऊन तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा. आणि अशाच अनेक अ, मान्यवरांशी आपण चर्चा करणार आहोत, तुमच्या समस्या घेऊन आपण भेटणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.